मंडळी, तब्बल पंचवीस वर्ष उसाच्या फडात मुक्काम ठोकून राहिलेला आणि कित्येक काळ्या कुट्ट रात्री अनवाणी फिरलेला माणूस, ज्यानं कृष्णा वारणेच्या खोऱ्यात अन्याय अत्याचाराच्या विरोधात उभं राहून तब्बल बारा खून केलं. विशेष म्हणजे त्यांनी केलेल्या त्या खुनाचं पुढं जाऊन पोवाड आणि ओव्या गाऊन कौतुक झालं. मंडळी, तसं तर या भागात शूरांची वीरांची अजिबात कमतरता नाही. प्रति सरकारची स्थापना करणारे क्रांतिसिंह नाना पाटील, स्वातंत्र्य सेनानी नागनाथअण्णा नायकवडी यांनी तेव्हा इंग्रजांना या भागात अक्षरशः सळो की पळो करून सोडलं होतं. पण त्यानंतर या भागात स्वातंत्र्यानंतर चर्चेत आलेलं आणखीन एक नाव होतं, ते म्हणजे बापू बिरू वाटेगावकर यांचं. बापूंचं नाव तवाच्या काळात इतकं गाजलं होतं की अंडरवर्ल्ड डॉन अरुण गवळी सुद्धा त्यांचं कारनामा ऐकून चाट पाडला होता. पेशानं पैलवान असलेल्या या माणसाच्या आयुष्यात सुरुवातीच्या काळात एक अशी घटना घडली होती ज्यामुळे त्यांचं समद आयुष्यच एका झटक्यात बदलून गेलं. काय होती ती घटना आणि कोण होते बापू बिरू वाटेगावकर? तब्बल पंचवीस वर्ष त्यांनी पोलिसांच्या हातावर कशी तुरी दिली? बारा खून करून सुद्धा केवळ एका खुनाच्या गुन्ह्यात जन्मठेपेची शिक्षा भोगलेल्या बापूंनी त्यांच्या भागातल्या गावगुंडांना कसं संपवलं? शिक्षा भोगून झाल्यावर बापूंनी स्वतःला अध्यात्मात कसं वाहून घेतलं? आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बापूंच्या या सगळ्याच आठवणींना आपण उजाळा देऊया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. म्हणजे ह्यो तो काळ होता जेव्हा बापू बिरू वाटेगावकर ह्यो तरुण बोरगावच्या तालमीत घाम गाळत होता. लहानपणापासून त्यांनी कधीच शाळेचं तोंड बघितलं नव्हतं, त्यामुळे अक्षर ओळख असण्याचा अजिबातच संबंध नव्हता. आई वडिलांकडून मिळणारी तोंड माहिती, ओव्या, कीर्तन आणि प्रवचन हेच त्यांच्या शिक्षणाचं साधन. गोंगडा अंगावर टाकून दिवसभर मेंढरा मागं पळायचं, पोटभर खायचं आणि पैलवानकी करायची एवढाच नित्यक्रम तेव्हा बापूंचा सुरू होता. म्हणजे आजचा सांगली जिल्हा म्हणजे त्यावेळेसचा दक्षिण सातारा. कृष्णा नदीच्या खोऱ्यात बारमाही पाण्यामुळे ऊसासारख्या नगदी पिकांची त्या भागात अजिबात कमतरता नव्हती. नजर जाईल तिथपावतर ऊस होता. स्वातंत्र्य लढ्याच्या काळात नाना पाटलांच्या पत्री सरकारने या भागाला विद्रोही माती अशी ओळख निर्माण करून दिली होती. याच भागातलं बोरगाव हे बापूंचं गाव. तवा ताकारी आणि इस्लामपूरच्या दरम्यान असणारं बापूंचं हे गाव वाळवा तालुक्यातलं एक समृद्ध गाव म्हणून समजलं जायचं. रोजगाराच्या उपलब्धतेमुळे सुद्धा बाहेरचे मजूर सुद्धा बोरगावासह आसपासच्या वाड्या वस्त्यात येऊन राहिले. स्वातंत्र्यानंतर त्यांच्या गावातल्या काही ठराविक लोकांकडे गावचा कारभार आला. मग काय, पैसा सत्तेच्या जोरावर तिथल्या काही धंदाडग्या लोकांनी मनमानी सुरू केली. यातनंच मग गावगुंडांच्या टोळ्या वाढल्या. त्यांच्या दृष्टीनं मात्र इथले गरीब मजूर त्यांची आयती शिकार होते. त्यांच्यामुळे कोंबड्या पळवणं, शेतशिवारातनं बोकडं शेळ्या उचलणं, बायकांच्या आबरूंवर हात घालणं असले प्रकार वाढत होते. बरं, त्यांच्या विरोधात बोलायची सोय सुधीक नव्हती. कुणी बोललास तर त्याला धमकावून डायरेक्ट मारहाण व्हायची. त्यातलाच बोरगावचा रंगा शिंदे हा या गावगुंडांच्या टोळीचा म्होरक्या होता. त्यावेळेस रंगा शिंदेचे कारनामे बापूंच्या रोज कानावर यायचे. एकोणीसशे सहासष्ट सालचा बापूंनी पहिला खून केलेल्याचा तो किस्सा आयबीएन लोकमत या चॅनलला दिलेल्या मुलाखतीत सांगितलाय. तेव्हा गणपतीचा दिवस चाललं होतं. नेहमीप्रमाणे रात्री गणपती समोर ओव्यांचा कार्यक्रम सुरू होता. रात्रीची वेळ होती आणि त्या कार्यक्रमात अचानकच रंगा शिंदे घुसला.
आत घुसून रंग्या शिंदेनं बायकांच्या अंगावर हात घालायला सुरुवात केली. त्यामुळं कार्यक्रमात दंगा सुरू झाला. बायका इकडे तिकडे पळू लागल्या. नेमकं बाप्पू सुधीक त्या कार्यक्रमाला आले होते. बाप्पू रंग्याला म्हणले, अण्णा कशाला असलं करताय राव, सणासुदीचा दिवस आहे ती, शोभतंय का ही तुम्हाला? काल आलेलं ही धनगराचं पोरग आपल्याला बोलतंय म्हणल्यावर रंग्याने बार तापला. पण बापूंनी मात्र तवा नमतच घेतलं. बापूंनी गोड बोलून त्याला शांत केला. बापूंनी तिथंच घुंगडी हातारली आणि त्याला म्हणले, चला आपण मागं घुंगडीवर बसू आपलं आणि पान खाऊ. रंग्या शांत झाला आणि बापूंनी हातारलेल्या घुंगडीवर बसला. म्हणजे तवा रंग्याला मातंग समाजातल्या एका महिलेच्या खुनाबद्दल अटक केली गेली होती. पण पुरावा आणि साक्षीदार नसल्यानं त्याला पोलिसांनी सोडून दिलं होतं. या किस्स्याबद्दल सुद्धा बापूंनी त्यांच्या मुलाखतीत सांगितलंय. लय दिवसापासून रंग्याची मातंग समाजातल्या एका बाईवर नजर होती. तो त्या बाईच्या घरात गेला आणि तिला म्हणला, तुझा नवरा पोरं सोड आणि माझ्याकडे येऊन राहा. ती बाई म्हणली, आम्ही मांग आहोत मांग, आम्ही मरणाला अजिबात भेट नाही, एक पारास मी मरीन पण तुझ्यावर यायची नाही. मंडळी रंग्यानं त्या बाईचा गळा घोटून तिला तिथंच संपावलं. ही गोष्ट बापूंना समजली आणि तवाच त्यांनी रंग्या शिंदेला संपावण्याचा डाव आखला होता. आणि नशिबानं आज ती आली होती. बाप्पू रंग्या शेजारी बसून सुपारी कातरत होते. त्यांच्या खिशात चाकू बी होता, सुपतीला कुऱ्हाड बी होती. पण कुऱ्हाडीनं मारायला गेलो तर मग कुणी बी मागणं अडू शकतं, म्हणून मग बापूंनी रंग्याला चाकून बोसकायचा निर्णय घेतला. बसलेला असल्यामुळं कमरेला लावलेला चाकू बापूंना खोलता येत नव्हता, म्हणून मग बाप्पू त्यांच्या जागेवरून उठले. बाप्पू उठले तसं रंग्याला थोडी कानकून लागली. रंग्यानं बापूंना विचारलं, कुठं चालला र? बाप्पू म्हटले, मुताय चाललो, येताय का? रंग्यानं नकारार्थी मान हलावली आणि दुर्लक्ष करून पुन्हा एकदा सुपारी कातरत बसला. मागे जाऊन बापूंनी हळूच चाकू खोलला आणि रंग्या शिंदेच्या पोटात लावला. एका दणक्यात बापूंनी रंग्या शिंदेचा विषय क्लोज केला. त्यानंतर बाप्पू तिथून पळाले ते पळलेच. हाच तो प्रसंग म्हणजे जिथून बापूंच्या आयुष्यानं खऱ्या अर्थानं युटर्न घेतला. त्यानंतर बापूंनी ज्या रंग्या शिंदेचा खून केला त्या रंग्या शिंदेच्या भावानं त्यांचा बदला घ्यायचा प्रयत्न केला. मग बापूंनी त्याचा बी जीव घेतला. नंतर पोलिसांच्या भीतीनं बापू फरार झाले. गावात गेलं तर पोलीस पकडत्याल म्हणून ते सह्याद्रीच्या दाट जंगलात लपून बसलं. त्यावेळी पोलिसांच्या दृष्टीने जरी ते गुन्हेगार असले तरी लोकांना मात्र त्यांच्याबद्दल प्रचंड सहानुभूती होती. मंडळी कोल्हापूरमध्ये अनेक वर्ष पत्रकारिता केलेले अनंत दीक्षित बापूंच्या एवढ्या लोकप्रियतेचं कारण सांगतात. रंगा शिंदेच्या खुनानंतर बोरगाव पंचक्रोशीत लोकांनी पुरणपोळीचं जीवन केल्याच्या आठवणी काही जुनी लोक सांगतात. रंगाच्या भावानं बदला घेण्याची शपथ घेतली होती, मात्र बापूंनी त्याला सुधीक संपवलं. त्यानंतर रंगा शिंदेच्या मामानं बापूंना मारण्यासाठी बंदुकीचं लायसन मिळवलं. त्याची माहिती मिळताच बापूंनी रंगाच्या मामाला सुधीक ताकारीच्या स्टँडमध्ये गोळ्या घातल्या.
तेव्हा सलग तीन खून केल्यानं परिसरात बापू बिरू वाटेगावकर या नावाची चांगलीच दहशत निर्माण झाली. त्या काळी बापूंविरोधात साक्ष देण्यासाठी कुणी धजत नसायचं, त्यामुळे पोलिसांना पुरावेच मिळाले नाहीत. या काळात बाप्पू बोरगाव, जुनेखेड, वाळवा, ताकारी, रेठरे, हरणाक्ष, बिचूद, शिरटे, येडेमच्छिंद्र, खरातवाडी या परिसरात दबा धरून बसले होते. लोकांनी शेतातल्या वस्तीवर त्यांच्या जेवणाची सोय केली. दरारा वाढेल तसं काही तरुण पोरं बापूंकडे ओढली गेली. यातनंच बापूंची पस्तीस ते चाळीस जणांची गँग तयार झाली. गावगुंडांमुळे आपण पोलिसांच्या हाती लागू याची भीती बापूंना होती. त्यामुळे अशा गावगुंडांना बापूंना हिरून ठार केलं. शेतात खड्डं खांदून त्यांच्या मृतदेहांची विल्हेवाट लावली. तेव्हा एकूण बारा खुनांची कबुली बापूंनी पोलिसांकडे दिली होती असं सांगण्यात येतं. मात्र बापूंनी यापेक्षाही जास्त खून केल्याची माहिती पोलीस खासगीत देतात. बारा खून करूनही बापूंना केवळ रंगा शिंदेच्या खुनात जन्मठेपेची शिक्षा झाली. एवढंच काय तर बापूंनी त्यांच्या टोळीतल्या सुद्धा काही सदस्यांना संपवलं. आपल्या नावानं कोणी लोकांना दमदाटी करून लुटमार करणं बापूंना पसंत नव्हतं. यातनंच बापूंनी त्यांच्या चार सहकाऱ्यांवर हल्ला केला. हे तर काहीच नाही, चुकीचं वागणाऱ्या स्वतःच्या पोराला सुद्धा बापूंनी स्वतःच्याच हातानं संपवलं. या सगळ्या घटना बाप्पू गेल्या चार पाच वर्षात स्वतः त्यांच्या सार्वजनिक कार्यक्रमातून सांगायचे. म्हणजे दिवसभर उसात झोपायचं, आडल्या नाडल्याच्या घरी जायचं, त्याची मदत करायची, कुणी आडवा आलाच तर त्याला थेट मारून टाकायचा. पण तरीही बापू बिरू वाटेगावकरांची दहशत फक्त गावगुंडांनाच होती. बायकोला न नांदवणारी, वाटणीपायी भावाचा खून करणारी, आया बहिणींच्या आबरूला धक्का लावणारी असे गुंड बापूंनी इतिहास जमा केले. एवढंच काय तर काही गुंडांनी बापू बिरू येईल म्हणून गावच सोडली. पोलीस सुद्धा त्यांच्या मागावर होते, पण बापू बिरू त्यांना काय गावत नव्हते. बापूंचा पत्ता माणसं कधीच सांगायची नाहीत, उलट त्यांनाच पोलीस आलेल्याच्या खबऱ्या द्यायची. जंगलातनं फिरताना बापू अचानक एखाद्या गावात शिरायचे, जेवण करायचे आणि पोलिसांना कळायचे आतच पुन्हा जंगलात जायचे. असा बापूंनी पोलिसांना जवळपास पंचवीस एक वर्ष गुंगारा दिला होता. गावात गेल्यावर बापू तंटे सोडवायचे, महिलांना मदत करायची. इतकं वर्ष बापू सापडत नाहीत हा विषय पोलिसांसाठी खरं तर आबरू घालवणारा झाला होता. काही करून बापूला पकडायचं म्हणून खास एस आर पी एफ टीमला बोलावण्यात आलं होतं. एस आर पी एफ टीमनं मळच्या मळं पालथं घालायला सुरुवात केली. त्या टीममधले पोलीस खास प्रशिक्षित होते. पाण्यात बुडून दबा धरून बसायची अशी गावात चर्चा सुरू झाली. बापूंनी कृष्णेत उडी मारून नदी पार केली आणि ते थेट किर्लोस्करवाडीला पोहोचले. त्यानंतर तिथून रेल्वेत बसून ते थेट नाशिक पंचवटीला गेले. तिथं भगवी कपडे घातली आणि बारा वर्ष अख्खं भारत भ्रमण केलं. केदारनाथ पासून ते अगदी गंगासागरपर्यंत सर्व तीर्थक्षेत्र त्यांनी पालथी घातली. त्यानंतर बारा वर्षानंतर बापू बिरू वाटेगावकर पुन्हा सांगली जिल्ह्यात आले. मंडळी, बापूंच्या टोळीतल्या सुखदेव गवळी नावाच्या एका सहकार्यानं बीबीसी या वृत्तसंस्थेशी बोलताना सांगितलं की त्यांच्यासोबत आम्ही पंधरा ते सोळा पोरं नेहमी असायचो.
वडील भावाप्रमाणेच ते आमची काळजी घ्यायचे. कोणाचं काय दुखलं खुपलं तर त्यांना चेन पडायची नाही. बापू निर्व्यसनी होते. कुणी दारू प्यायलेलं त्यांना अजिबात आवडायचं नाही. त्याचं कारण सांगताना बापूंनी त्याबद्दल त्यांचा एक किस्सा सांगितला आहे. अशाच एका रात्री बापू बारा वाजता बहेगावच्या रामलिंगाच्या मंदिरात गेले होते. तेव्हा बापू बिरूंसोबत दोघं तिघं होते. तिथंच रात्री मंदिराच्या आवारात एक महाराज जप करत बसले होते. दिवसा नीट जप व्हायचा नाही म्हणून ते महाराज रात्रीचा जप करायचे. बापूंनी तिथंच दर्शन घेतलं आणि ते तिथून बाहेर पडू लागले. तेवढ्या जप करणारे ते महाराज त्यांना आडवे आले. महाराज त्यांना म्हणाले, इतक्या रात्रीचं दर्शन का घ्यायला आलाय? पुजाऱ्याला कशाला त्रास द्यायचा? त्यावर बापू त्या महाराजांना म्हणाले, पोलिसांचं भ्या म्हणून रातचं यायला लागतं. पोलिसांचं भ्या असं म्हणताच त्या महाराजांना शंका आली. महाराज म्हणाले, तुम्ही कोण बोरगावकर का? बापूंनी होकारार्थी मान डोलावताच महाराज म्हणाले, तुम्ही खूप छान काम केले. गुंडांना संपवलं तेव्हा समध्या गावानं पोळ्या करून खाल्ल्या. वाईट काम करणाऱ्या संपवताना अजिबात मागं पुढं बघायचं नाही. फक्त एक काम करायचं, मटण खाल्ली की मस्ती येते, दारू पिली की माणूस भुलून जातो. म्हणून बिडी तंबाखू तसलं काहीच करायचं नाही, बाईच्या नादाला लागायचं नाही, कोणाचा पैसा घ्यायचा नाही, फक्त जेवायला मागायचं आणि मिळेल ती भाकरी खायची आणि काम करायचं. म्हणजे ते महाराज गोंदवल्याच्या स्वामी समर्थांचे शिष्य जोगळेकर महाराज होते. म्हणूनच पुढे बापू बिरू महाराजांच्या याच वाटेनं वागू लागले. आणि म्हणूनच टोळीतला एक बी माणूस व्यसन करायचा नाही का लोकांकडून पैसे मागायचे नाही. असंच एक दिवस बापूंना महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील सुद्धा भेटले होते. वसंतदादा आणि राजाराम बापू या दोघांनी बापूंना शरण यायला सांगितलं होतं. वसंतदादा तर बापूंना म्हणाले होते की मी तुला एक दिवस पण जेलमध्ये राहून देणार नाही, आज हजर हो, उद्या मी जामीन करतो. पण त्याबद्दल बापू बिरूंचं असं म्हणणं होतं की सुटलो तरी जीवाची हमी कोण घेणार, बाहेर माझा बदला घ्यायला भरपूर जण टपल्यात. मंडळी बापू जेव्हा फरार होते तेव्हा त्या काळात त्यांना शेतकरी आणि मजुरांनीच तारलं. त्यांच्या जेवणाची शिदोरी शेतात पोचवायची. एवढंच काय तर पोलिसांच्या गाड्या पोचण्यापूर्वीच बापूंना निरोप पोचायचे. शिवारातल्या मंदिरांमध्ये त्यांना आसरा मिळायचा. त्या काळात काही पोलिसांनी बापूंना मदत केली. त्यांना मिळालेली बंदूक सुद्धा एका पोलिसाचीच होती. त्यांनी साताऱ्यातून बंदूक मिळवल्याचं पोलीस चौकशीत सांगितलं होतं. विशेष म्हणजे बंदुकीच्या गोळ्याही त्यांना काही पोलिसांकडून मिळाल्या होत्या. आता त्या नेमक्या कुणाकडून मिळाल्या या बाबतीत मात्र त्यांनी शेवटपर्यंत मौन पाळलं होतं. अखेर मग जेव्हा नावं सांगायची वेळ आली तेव्हा त्यांनी आजारपणात मेलेल्या एका पोलिसाचं नाव सांगून वेळ मारून नेली. म्हणजे एकोणीसशे नव्वदमध्ये बापूंना तत्कालीन पोलीस निरीक्षक मदन पाटील यांनी जुनेखेडेच्या परिसरात बाबळीच्या कबानात जेरबंद केलं. त्यानंतर कळंबा जेलमधील पोलीस बंदोबस्तातून काढून बापूंना पळवण्याचाही प्रयत्न झाला. सांगली कोर्टातली सुनावणी आटपून कोल्हापूरला परतताना शिगावचा गुंड रवी कांबळेनं तमदलगेजवळ एसटी आडून बापूंची सुटका केली होती. पण त्यानंतर काही वेळातच पोलिसांनी बापूंना जत तालुक्यातल्या उमदीजवळ जेरबंद केलं. मंडळी जन्मठेपेची शिक्षा भोगताना तुरुंगातल्या चांगल्या वागणुकीचा बापूंना फायदा झाला. बापू जे जेलमध्ये होते तिथं अंडरवर्ल्डचा डॉन अरुण गवळी सुद्धा होता. त्यानं सुद्धा बापूंचं नाव बऱ्याचदा ऐकलं होतं.
जेव्हा मोठ्या कौतुकानं त्यानं बापूंना बोलावून घेतलं होतं जेलमध्येच, तेव्हा त्यांची भेट झाली होती. या भेटीत अरुण गवळीनं बापू बिरूंना विचारलं होतं की माझी एवढी गँग आहे, आमच्याकडे इतकी मोठी हत्यार आहेत, मुंबईत आमची दहशत आहे, पण आमचं नाव झालं नाही, मग तुमचं इतकं नाव कसं काय? मग बापू अरुण गवळी उर्फ डॅडींना म्हणाले, आम्ही कुणाकडून कधी रुपया घेतला नाही, नुसतं जेवणावर लोकांचे संसार उभे करून दिले, जीवाला जीव देणारी माणसं जुडली, पैसा घेऊन काय करायचं हो, माणसं सोबत राहत्यात. पण बापूंच्या या उत्तरावर मात्र अरुण गवळीला काहीच बोलता आलं नाही. जन्मठेपीची ती शिक्षा पूर्ण केल्यानंतर बापू आपल्या गावी आले आणि तिथून त्यांच्या आयुष्याला एक नवं वळण लागलं. त्यांनी भजन कीर्तन करायला आणि आध्यात्मिक भाषणं करायला सुरुवात केली. निर्व्यसनी राहा, गुन्हेगारीचं आयुष्य जगू नका असं ते तरुणांना सांगू लागले. शिक्षा भोगून पूर्ण झाल्यावर स्वतःची प्रतिमा सुधारण्यासाठी वाटेगावकरांनी खूप प्रयत्न केले, पण वयाच्या शहाण्णव्या वर्षी सोळा जानेवारीला मात्र बापूंची प्राणज्योत मावळली. सांगली सातारा भागातल्या अनेक लोकशाहीरांनी त्यांच्यावर पोवाड्यांनी कविता रचल्या. जत्रांमध्ये होणाऱ्या तमाशातही त्यांच्या कथा सांगितल्या गेल्या. बापूंच्या जीवनावर आधारित रामचंद्र बनसोड यांनी लिहिलेलं कळंबा जेलचा कैदी हे वगनाट्य त्यावेळी विशेष गाजलं होतं. एवढंच नाही तर बापूंच्या आयुष्यावर आधारित बापू बिरू वाटेगावकर हा चित्रपट सुद्धा येऊन गेलाय. या चित्रपटात मिलिंद गुणाजी यांनी बापूंची भूमिका साकारली आहे. मंडळी, डोक्यावर पिवळं मुंडासह कपाळावर भंडारा, पांढऱ्या दाढीमिशा आणि खांद्यावर काळी घोंगडी घातलेले बापू बिरू वाटेगावकर त्यांनी केलेल्या पहिल्या खुनाची कथा गावागावात रंगून सांगायचे. त्याचे व्हिडिओ यूट्यूब आणि फेसबुकवर लोकांनी हजारो वेळा पाहिले आहेत. त्यांच्या मृत्यूनंतर सुद्धा हे व्हिडिओ खूपदा पाहिले गेले. कुणी त्यांना आदरयुक्त प्रेमानं बापू म्हणून हाक मारली, तर कुणी ढाण्या वाघ म्हणायचं, तर कुणी रॉबिनहुड. सुमारे शंभर वर्षांचं आयुष्य जगलेल्या या सांगलीतल्या अट्टल गुन्हेगाराच्या लोक चक्क पायासुद्धा पडायचे. तरुण त्यांच्याबरोबर सेल्फी घ्यायचे, गावोगावी त्यांना प्रवचनांसाठी बोलवायचे. बाकी बापू बिरू वाटेगावकरांची कथा जितकी रंजक आहे तितकीच थक्क करणारी सुद्धा आहे. बाकी आम्ही तुम्हाला इन डिटेलमध्ये सांगितलेला बापूंचा हा संपूर्ण जीवन प्रवास कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथेही आम्हाला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.